तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन असेल तर पहिला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि खूप सारा प्रेम द्या ब्लॉगला आणि लास्ट पर ब्लॉग बघा. आणि हा ब्लॉग असा मिक्स असणार आहे, सगळा मिक्सिंग टाकणार आहे, सो तुम्ही शेवटपर्यंत राहा. चला डायरेक्ट तर ब्लॉगमध्ये मी सांगत नाही काय होईल ते पुढं, तुम्हाला समजेलच, खूप सारी मजा मस्ती येईल. चला तर मित्रांनो, आता लास्ट पर्यंत ब्लॉग आपला बघत राहा. मित्रांनो, आता नैनाला गिफ्ट दिले आहे, बघू शकता, आयर दिलाय, लग्नाचा आयर दिलेला आहे, बघू शकता मित्रांनो. याच्या आज तो जरासा भाऊबीज खाला बहिणीच्या इथं. आता जाऊ आपल्या गावात, बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथूनच स्टार्ट केला, घरी काय गेलो नाही. आता वाजले आहे साडेसहा, तर जाऊ घरी आणि बघूया. रात्री पण आज लास्टचा दिवस आहे दिवाळीचा, बघूया कसं काय फटाफटाकडे फोडू. तर तुम्हाला दाखवू, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर लग्नाचा आयर दिलेला आहे, बघू शकता.
धर धर.
चल.
मग मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ गेलो आपण जिममध्ये. आणि जिममध्ये जाताना रस्ता बघा असा वाटत होता काय आलोय मित्रांनो. लई भीती वाटत होती या रस्त्यांचे जाता आता, पण फायनली गेलो रस्त्यातून, डायरेक्ट दरवाजा उघडला आणि जिममध्ये पोचलो. मग जिममध्ये कोण नव्हता, तो दादा होता, वर्कआउट करी होता. आणि वाजलेलं सात वाजून दहा मिनटं झालतं. तर मित्रांनो, कॅमेरा धरायला कोण नव्हता. तर बघा जिम कशी खाली खाली आत दिसते ना. चला मित्रांनो, आता नंतर भेटू.
आणि रक्त दाखवासाठी आम्ही काय केलं आहे बघू शकता. अं, तिकडे दादा आलेले आहेत, त्याने काय कन्फर्म मारलं वाटते. तर मित्रांनो, त्या दिवसाचा ब्लॉग आज कंटिन्यू करते. आज आलेलो आपण शूटला आणि सचिन काकाचा शूट आहे. अं, मी कॅमेरामॅन आहे सो स्वतः. हां, ओके. चला तर मित्रांनो, त्या दिवसाचा ब्लॉग आज कंटिन्यू करूया आपण. आता चालत आहोत घरी. घरी जाऊ, मस्तपैकी जेवू. आता पाऊस गेलेला आहे, मगापासून पाऊस परत होता, अं, पंधरा वीस मिनटं झालं पाऊस बेकार पडतंय. तर बघू आजचा दिवस जिम बिमला जाऊ मस्तपैकी. आणि खाली ब्लॉग बनवायला भेटत नाही, कारण की जरा कामात आहे म्हणून ब्लॉग बनवायला भेटत नाही. पण बघूया, डेली ब्लॉग चालू करू पुन्हा एकदा. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तर दाखवीन. जर ऊन आला तर रील बनवायला जाऊ, नाहीतर जावंच नाही. तर असाच वातावरण असला तर डायरेक्ट जिमला भेटू. तर लोक घरी नाही, घरी गेल्यावर डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करू. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे मी रोडवर. आता रोडवर चाललो आहे बिस्किटचा पुडा आणायला. चहा बी ठेवला आहे, पण बिस्किटचा पुडा विसरलेलो. आता बिस्किटचा पुडा खाईन आणि जाईन रील बनवायला. आज ऊन आलेलं आहे खूप दिवसातून, तर रील पण बनवू, तुम्हाला सगळं दाखवू. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि कसा वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला आता ब्लॉग बघा आपला.
तर मित्रांनो दुकानावर गेलो, बिस्किट पुडा आणला, आता चाललोय घरी. आता घरी जाता जाता आपला एक मित्र म्हणजे एक बारका पोर आहे, तो फॅन भेटलेला आहे. तर ब्लॉग बघतोय आपल्याच वलीतला आहे. कुठं आला बाब्या?
सबस्क्राईब करा गाईज.
कुठं आला बाब्या?
इकडंच चाललो त्या साईडला.
चल. तर मित्रांनो आता चाललो मोठ्या जवळ, बघूया मोठ्या काय करते. मोठ्या मला वाटतं गाडी धुते त्यांची. तर तुम्हाला दाखवू, तुम्ही कंटिन्यू राहा. तर डायरेक्ट तिकडे जाऊ आणि तिथून डायरेक्ट घरी जाऊ आणि घरी जाताना भेटू. तर बघा तर ब्लॉग आपला. तर मित्रांनो तिथं गाडी धुते मोठ्या, बघू शकता. आणि नवीन गाडी पण धुवायला लागेल त्याची वाटतं. आज येतो रोडवर बिस्किट पुडा आणायला, तिथून गेलो मोठ्या जवळ आणि मोठ्या जवळचे आलो डायरेक्ट घरी. आता घरी आलो आणि आपला चहा घेतला, बघू शकता कोरा चहा आणि गुड्डे बिस्किट आणि आपला भात आहे सर्व, कारण की शेताची कामं चालू आहेत. आता डायरेक्ट चहा पितोय, नंतर चहा पिल्यानंतर डायरेक्ट भेटू आपल्या स्पॉटवर. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला काहीतरी समजेल पुढं काहीतरी आहे. आता आपण जिम पण जॉईन केली, जिमला पण जाऊ बघूया. तर डायरेक्ट चहा पिल्यानंतरच भेटू. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग. या लोकेशनला आलतो रील बनवायला, पण मध्ये मध्ये ऊन सावली होते तर रील होत नाही. चार रील बनवल्या तरी पण. आता जाऊ आपल्या घरी, गाडीवर आलेलो आहोत आपण. आपल्यासोबत कोण नसतं तर दोघंच येऊ आम्ही आणि कोणत्या जाणार नाही मी आता. तर मित्रांनो बघूया आणि घरी जाऊ, घरी जाणारच आहो आपण शंभर टक्के. आणि मित्रांनो रील बघा आपल्या यूट्यूबला पोस्ट झाले असतील शॉर्ट, आणि इंस्टाची I D पण इथं देते आणि इंस्टाला पण नक्कीच मित्रांनो फॉलो करा. चला आता तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा. ही आपली गाडी आहे, गाडीसोबत आलतो. आता गाडी स्टार्ट करून डायरेक्ट घरी जाऊ. तर बघा तर ब्लॉग आपला. हां आलो, इथं गाडी लावली जस्ट. चला जाऊ आपण घरी. घरी जाऊ, एक ड्रेसिंग ठेवू, चावी ठेवू, पप्पाकडे चावी देऊ आणि कबीरने बोलला कबीर जवळ जाऊ. तर बघूया कसा ब्लॉग होतोय, तुम्हाला दाखवीन सगळा. जितका जितका शूट करता येईल तेवढा आज शूट करू, नाहीतर उद्या करू कंटिन्यू, पण शंभर टक्के आज सगळा दाखवू. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. लय ढेकर येतात गाईज. चला तर जाऊ, आता व्हिडिओ पोस्ट करते. व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर डायरेक्ट ब्लॉग कंटिन्यू करूया आपण.
मग गेलो कबीर सरांजवळ आणि कबीर सर आपलं गाडी लावत होती, कारण की गाडी त्याची नवीन आणली, ती पूजाची होती. मस्त लावलेल्या गाड्या दोन आणि गेलता मग स्कूटी आणायला. मग डायरेक्ट स्कूटी आणली ना पूजन झाला.
तर मित्रांनो प्रिन्सचा इथं आगमन झालेलं आहे, बघू शकता. काय पिंडा भाई, किती दिवसांची आलेला आहेस? Happy birthday.
मी हा हॅपी बर्थडे. पुढच्या महिन्यात बर्थडे,
अरे आता बर्थडे नाही तुझा?
पुढच्या महिन्यात
मी करते आता बर्थडे आहे.
मात्र
मग उभं यो बोलला नऊ बोलला नऊ. हॅपी बर्थडे, बर्थडे आहे तुझा बोलतोय. फ्री फायरचा नाद, पबजीचा नाद करा ना.
ना.
तर मित्रांनो चला आता जाऊ आपण रोडवर फिरायला आपली गाडी घेऊन. गाडी तिथे लावलेली आहे पप्पांनी, बघूया आता गाडी स्टार्ट होते का. दोन तीन दिवस गाडी स्टार्ट नाही केली, तर दाखवू तुम्हाला, तुम्ही कंटिन्यू राहा, बघा तर ब्लॉग फक्त.
तर आले तो आपण आलेलो आहोत आपण आपल्या गाडीजवळ. गाडी आईच्या गावात मित्रांनो, अचानक काय झालं का समजच नाही गाडीला. रेसवर बाहेर तुटली, कोणची पनवती लागली, श रेस वायर तुटली, काय करायचं मित्र.
किती मूडने आलतो मित्रांनो गाडी चालवायची आहे. आ, गाडीची रेस वगैरे मोडली, अचानक काय झालं काय समजलंच नाही गाडीला. त्याच करते पप्पाने गाडी लावली का. मित्रांनो आपल्या गाडीची रेस वगैरे तुटलेली आहे, आता बघू चालत फिरू. आता मूड पण नाही माझा, काय करणार मित्रांनो, बघू तुम्हाला दाखवू संध्याकाळी. डायरेक्ट चायनीजला जाते डायरेक्ट, आता घरात जातो, काटाला आला मला. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा ब्लॉग इथंच एंड करूया, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि नवीन असेल तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि फुल सपोर्ट द्या. आणि व्हायरल नव्वदच सबस्क्रायबर बाकी आहेत, करून टाका. चला मित्रांनो आता एंड करतो ब्लॉग, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि कुठले कुठले ब्लॉग तुम्हाला आवडतील ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की तुम्ही बोलशील तसं मी ब्लॉग बनवत राहीन. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.